श्री जगद्गुरू विश्वाराध्य ज्ञान सिंहासन जंगमवाडी मठ वाराणसी यांच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देण्यात येणार आहेत. श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते आणि दिव्य सानिध्यात पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. श्री शब्र 108 डॉक्टर शांतवीरलिंग शिवाचार्य महाराज हिरेमठ संस्थान औसा आणि सद्गुरू हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज औसेकर नाथ संस्थान औसा यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम संपन्न होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारताचे माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर आहेत. भारत फोर्ज कंपनी लिमिटेड पुणेचे अध्यक्ष बाबासाहेब नीलकंठराव कल्याणी व त्यांच्या सुविद्य पत्नी सुनीता बाबासाहेब कल्याणी तसंच लातूरचे नूतन खासदार डॉक्टर शिवाजी बडप्पा काळगे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, अशी माहिती डॉक्टर अनिल सर्जे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
सर्वात प्राचीन हे काशीचं ज्ञान सिंहासनाधीश्वर पीठ आहे. या पीठाच्या वतीनं अनेक वर्षांपासून, प्राचीन कालापासून विविध कार्य सुरू आहे. याच्यामध्ये वेद पाठशाळा आहे, विद्यार्थी वसतिगृह आहे, शिष्यवृत्ती दिली जाते. दर महिन्याला 500 विद्यार्थ्यांना परीक्षा घेतल्या जातात, विविध पुरस्कार दिले जातात, भक्तनिवास आहे, अन्नछत्र आहे आणि 100हून अधिक ग्रंथांचं प्रकाशन काशीपीठाच्या वतीनं काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी आणि डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामीजी यांच्या आशीर्वादानं हे सगळे कार्य सुरू आहे. दरवर्षी काशीपीठाच्या वतीनं विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार दिला जातो. यामध्ये पहिला पुरस्कार मला आपल्याला सांगायला आवडेल की त्याचं नाव आहे मातृशक्ती, म्हणजे श्रीमती मालती महारुद्रप्पा खेणी मातृशक्ती पुरस्कार आहे. हा पुरस्कार आपण गेल्या वर्षी सुरू केला आणि जी महिला विविध क्षेत्रामध्ये काही ठोस असं कार्य करते, समाजाला उपयोगी असं कार्य करते, त्यासाठी आपण हा पुरस्कार देतो. यावर्षीचा हा पुरस्कार आपण देतोय दोन वीर पत्नींना, कारण आत्ताच पहलगामची घटना घडली आणि त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर काशी महास्वामीजींनी निर्णय घेतला की अशा घटनेमध्ये जे शहीद झालेले आहेत अशा वीर पत्नींना आणि वीर मातांना हा पुरस्कार आपण दिला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रातून आम्ही त्याचा सर्वे केला आणि त्यामध्ये अहिल्यानगर आणि नांदेड या दोन जिल्ह्यातून आम्हाला दोन वीर पत्नी यांची आम्हाला ओळख झाली, परिचय झाला. त्यातलं पहिलं नाव असं आहे श्रीमती मालती महारुद्रप्पा खेणी. हा जो पुरस्कार आहे तो पहिला पुरस्कार म्हणजे दोन, त्यातलं पहिलं नाव आहे वीरपत्नी श्रीमती माधुरी सचिन वरंजे नांदेडचे आणि दुसरे आहे श्रीमती दीपाली संदीप गायकर अहिल्यानगर. या दोघींना प्रत्येकी 1 लाख रुपये आपण देतोय आणि त्याचबरोबर रुद्राक्षमाळ, शाल, श्रीफल, रोख असं त्या पुरस्काराचं स्वरूप आहे. परमपूज्य महास्वामीजी डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य जगद्गुरु महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते हा समारंभ आपण यावर्षी लातूरमध्ये ठेवलेला आहे आणि हा जो पुरस्कार आहे तो श्रीमती मालती महारुद्रप्पा खेणी यांच्या स्मरणार्थ दिला जाणार, नारी पुरस्कार, शक्ती पुरस्कार. त्यानंतर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत डॉक्टर शिवराज पाटील चाकूरकर, जे भारताचे माजी गृहमंत्री आहेत. त्याचबरोबर भारत फोर्ज कंपनीचे मालक आदरणीय बाबासाहेब कल्याणी, त्यांच्या सुविद्य पत्नी सुनीताताई कल्याणी, त्याचबरोबर लातूरचे खासदार डॉक्टर कळंगे, हे सगळे मान्यवर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. औसा मठाचे शांतवीर लिंग शिवाचार्य हिरेमठ संस्थान औसा आणि सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर जे आपल्या विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे अध्यक्ष आहेत, या दोन मान्यवरांच्या महाराजांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या दोन पुरस्कारांबरोबर आणखी 8 पुरस्कार आपण दरवर्षी देतो. त्यातला पहिला पुरस्कार आहे साहित्य पुरस्कार, डॉक्टर चंद्रशेखर कपाळे साहित्य पुरस्कार. हे याचे मानकरी आहेत डॉक्टर रवींद्र बेंबरे नांदेड. वेदमूर्ती वीरसंगय स्वामी आदर्श शिक्षक पुरस्कार तानाजी रोंगे लातूर. आता या तानाजी रोंगेंबद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर एक शिक्षक म्हणून ज्या शाळेमध्ये ते काम करत होते तिथं 33 विद्यार्थी होते आणि 2 शिक्षक होते. या सरांनी अशा पद्धतीनं काम केलं तिथे की आज 1100 विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिक्षण घेतात आणि 33 शिक्षक आज त्या ठिकाणी कार्यरत आहेत. याबरोबर आणखी भरपूर त्यांचं काम आहे. साहित्य पुरस्कार देतो तो वीरशैव मराठी साहित्यामध्ये ज्यांनी विशेष असं कार्य केलेलं आहे त्यासाठी आपण डॉक्टर चंद्रशेखर कपाळे साहित्य पुरस्कार देतो. ते प्राध्यापक डॉक्टर रवींद्र बेंबरे नांदेडचे आहेत. वेदमूर्ती सदाशिव स्वामी प्रज्ञा पुरस्कार हा आपण सोलापूर विद्यापीठामध्ये MSc मध्ये गणितात जे पहिले येतात अशा विद्यार्थ्यांना देत आलेलो आहोत. या वर्षीची मानकरी आहे मदिहा हक, ही सोलापूरची विद्यार्थिनी. वेदमूर्ती बंडया मठपती समाजसेवा पुरस्कार या पुण्याच्या नलिनीताई चिरमे यांना दिला जाणार आहे. विठाबाई देवाप्पा पसारकर कृतज्ञता पुरस्कार हे सिद्धेश्वर मेहत्रे सोलापूर यांना देण्यात येणार आहे.
सिद्धरामप्पा दादा भोगडे नाट्यकर्मी पुरस्कार सुनीता देशमुख, लातूर यांना दिला जाणार आहे. शांताबाई व निवृत्ती गायकवाड स्वकुळसाळी समाज कीर्तनकार पुरस्कार हरिभक्त परायण न्याय वेदांताचार्य मारुती महाराज तुणतुणे, हे प्रॉपर सोलापूरचे आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही प्रसिद्धीच्या झोतात न येता अत्यंत जबरदस्त असं काम या महाराजांचं आहे. त्यांची कीर्तनकार पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. आणि श्री शटस्थल ब्रह्मी परणकर महाराज पत्रकारिता पुरस्कार हे लातूरच्या रामेश्वर बद्दल यांना दिला जाणार. या पुरस्कारांचं स्वरूप आहे 10,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ, गौरवपत्र, रुद्राक्षमाळ आणि रोख अशा प्रकारे या पुरस्काराचं स्वरूप आहे. या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक रसिक भक्तगण, श्रोतेगण हे सगळे उपस्थित राहणार आहेत.